दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाळा, जगात अशक्य काहीच नाही. तुझ्या जीवनातील कठीण संकटात मी तुला कधी हरू देणार नाही. या कलियुगात तुला कधी एकटे सोडणार नाही. तुझ्या प्रत्येक अडचणीत तुला योग्य मार्ग दाखवणारा मी असेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामी समर्थांचे एवढे वाक्य पुरेसं आहे कोणत्याही अडचणींवर विजय मिळवण्यासाठी. आपल्या मनामध्ये भक्ती आणि विश्वास असेल तर या जीवनात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. उद्या काय होईल हे आज कोणालाच माहीत नाही, म्हणून आज आनंदात जगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, सूर्य काही बोलत नाही तर त्याचा सूर्यप्रकाश आपल्याला त्याची प्रचिती देत असतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचा परिचय कोणाला देत बसू नका. आपले कार्य करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. तुम्ही फक्त आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. तुमच्या आयुष्यात किती संकटे आली तरी योग्य मार्ग तुम्हाला सापडणारच. ज्यांनी ज्यांनी या जीवनात स्वामींचा हात पकडला त्यांना कधी दुसऱ्याचे पाय पकडण्याची वेळ आलेली नाही, हे मात्र खरं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश शेवटपर्यंत ऐका. बाळा, कोणीही जर विनाकारण तुमच्याबद्दल तिरस्कार व्यक्त करत असेल, राग व्यक्त करत असेल तर तुम्ही फक्त आणि फक्त शांत राहा. कारण जाळायलाच काही नसेल तर पेटलेली काडी सुद्धा आपोआप शांत होते. एक अटळ सत्य, परमेश्वर कोणाचे पापही घेत नाही आणि पुण्यही घेत नाही. प्रत्येक व्यक्तीने केलेल्या कर्मांना व त्यानुसार मिळणाऱ्या फळांना जबाबदार तो व्यक्तीचे कर्म. माणूस जेवढा आदराने कामाने थकत नाही तेवढा तो विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा, स्वामींच्या नामस्मरणात राहा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्त हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. आपण आहोत तर जीवन आहे ही संकल्पना मनी बाळगा व जीवन निसंकोचपणे आनंदाने भरभरून जगा. सदैव लक्षात असू द्या, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की संपूर्ण जग तुमच्या समोर तुमच्या विरोधात उभा आहे, त्यावेळेस जगाकडे पाठ फिरवा आणि आपली स्वतःची एक सेल्फी काढा. संपूर्ण जग तुमच्या मागे असेल, तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय चाललं आहे हे भगवंताला कळत असते.
नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी इथे तिथे नसून तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही माझे नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाळा, बस झाला आता वाट बघणं, त्रास करून घेणं. ज्यांना खरंच जर तुमची एवढी काळजी असती तर त्यांनी विचारपूस तरी केली असती. ज्यांनी तुम्हाला तुमच्या दुःखाच्या वेळी साथ सोडली आहे अशांना त्यांना तुमच्या आयुष्यातून काढून टाका. खऱ्या आयुष्यात आता या रियालिटीला सामोरे जा. जेवढे दिसतं तेवढे सगळं सोपं नसतं. म्हणून अजून स्ट्रॉंग व्हायचं आहे तुम्हाला, आतून खंबीर स्वतःला बनवायचं आहे. फक्त जर तुम्ही ठरवलं तरच ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. तुमच्या डोक्यात आता खूप विचार चालू असतील की काय होईल, कसं होईल, मला जमेल का, सगळं ठीक होईल की नाही. तर हे विचार पहिले तुम्ही काढून टाका. यातून काही होणार नाही. फक्त तुम्ही विचारच करत बसलात तर काम कधी करणार? कामाला लागा. तुमचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. काही कठोर निर्णय घ्यावेच लागतील. लोकांच्या भरोशावर राहू नका, कारण की लोक सगळे बिझी आहेत. लोकांकडून अपेक्षा करणं बंद करा, कारण कोणी येथे तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी नाही येणार. कोणतीही मोठी झालेली लोक अशीच मोठी होत नाहीत. ते दुःख सहन करावेच लागते, संकटांना सामोरे जावेच लागतं. प्रॉब्लेम कधी संपणार नाहीत आयुष्यामधले, त्याचसोबत जगणं शिकून घ्या. दुःख येतील, संकटे येतील, वाईट परिस्थिती सुद्धा येईल. हे सगळं तुमच्या हातात नसेल, पण तुम्ही या सगळ्यांना कसं सामोरे जाता हे तुमच्या हातात आहे. असे खूप लोक भेटतील तुम्हाला जे विनाकारण तुमचा तिरस्कार करतील, तुम्हाला कमी लेखतील, तुम्हाला खाली ओढतील. तुम्हाला यावेळी समजायचे आहे की काही फरक पडत नाही त्यांनी बोलण्याने. तुम्ही छोटे होत नाही त्यांच्या रागवण्याने, तुम्हाला मागे ओढण्याने. तुम्ही कसे आहात हे तुम्हाला स्वतःला माहीत आहे. मग बस झालं, इग्नोर करा अशा लोकांना आणि सगळे शांत चांगल्या पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये जगा. आपण जसे आहोत तसेच आपण राहायला पाहिजे. लोकांकडून अपेक्षा करणे सोडून द्या. जेव्हा दोन माणसे एकत्र येतात, मग ते स्वभावाने असो किंवा विचाराने, होईल सगळं ठीक असे समजून पुढे चला. आयुष्य आहे तर प्रॉब्लेम येणारच, फक्त काही वेळेसाठी, आणि थोड्या वेळानंतर ते प्रॉब्लेम त्यांच्यावरती सुद्धा सोल्युशन निघणार. कारण या ब्रह्मांड नायकाची शक्ती आपल्या पाठीशी आहे तर आपल्या आयुष्यात संकटांना थाराच नाही. विश्वास असेल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून हा संदेश दहा जणांना शेअर करा. कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. बाळा, सर्व काही आयुष्यात चांगलं होईल, थोडा वेळ लागतो पण त्याचे उत्तर तुम्हाला मिळेल. ज्यांनी तुम्हाला फसवलं त्यांना पण शिक्षा भेटेल. तुम्ही काहीच करू नका, कारण तुम्ही आणि ते वेगवेगळे आहेत, त्यामुळे टेन्शन घेणे सोडा. आयुष्य असं पटकन डोळ्यासमोरून निघून जातं, कळत सुद्धा नाही. जे आहे त्यात आनंदी राहा, पैसे कमवा, खूप कमवा, पण जे काही आहे ते स्वतःच्या जीवावर आणि फक्त कोणाला तुम्ही फसवू नका. वर्ष संपला आहे, जे काही आहे ते मागेच ठेवून पुढे चला. तुम्ही तुमच्या जीवनात खूप संघर्ष करत आहात आणि चमत्कार शोधत आहात. स्वामी काहीही करू शकतात, पण तुम्हाला विश्वास स्वामींवरती पाहिजे. तुम्हाला बरे करण्याची ताकद स्वामींमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवून हा संदेश तुम्ही लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. मी स्वामी आईचा लाडका भक्त असे टाईप करा आणि स्वामी नामस्मरणात कायम राहा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद.